मुंबई नाशिक महामार्गावर जुना कसारा घाट सहा दिवस राहणार बंद. रस्ता दुरुस्ती कामासाठी कसारा जुना घाट राहणार बंद. सोमवारी चोवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी, तीन मार्च ते सहा मार्च दोन टप्प्यात रस्ता बंद. नाशिक मुंबई लेनवर नवीन कसारा घाटातून वाहतूक वळवणार. महामार्गावर सहा दिवस सकाळी आठ ते संध्याकाळी सहा कालावधीत वाहतूक बंद राहणार. कसारा घाटात अवजड वाहनांना पूर्ण बंदी असणार. अवजड वाहने मुंबई पुणे महामार्गाकडे वळवण्यात येणार. जुन्या कसारा घाटात पावसाळ्यापूर्वीची दुरुस्तीची कामे करण्यात येणार. घाटात ठिकठिकाणी पोलीस कर्मचारी मदत केंद्र उभारण्यात येणार. महामार्ग पोलिसांचे सर्व वाहन चालकांना जाहीर आवाहन.